नमस्कार मित्रांनो, मी बाबा जगताप आणि तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनल Khekdewala Babaमध्ये. मित्रांनो, आज आपण थोड्या दिवसांनी आलो आहे खेकडे पालनाच्या प्लांटवर. तर आज तुम्हाला थोडी अपडेट द्यायची होती मित्रांनो. अजून आपलं टँकचं थोडं काम बाकी आहे, ते आपण स्टेप बाय स्टेप पूर्ण करतोय मित्रांनो. आपल्या कामामुळं आपल्याला काही वेळ जास्त भेटत नाही, जो वेळ भेटतोय त्या वेळामध्येच आपण हे काम पूर्ण करतोय. तर मित्रांनो, काल मी मेश आणली, वायर मेश, वेल्डेड मेश म्हणतात तिला, आणि ते कळक आणलेत, बांबू 10 बांबू आणलेत. त्याचा उपयोग करून आपल्याला मित्रांनो हे जे टाकीला पाण्यामुळे बाहेर पोट आलंय ते पोट काढण्याचा आपण प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर ती मेश, वायर मेश आहे 3 फुटाची, तर त्याला आपल्याला कट करून दीड दीड फुटाचं करायचं आहे, जेणेकरून आपल्या टँकला फक्त 1.5 फुटाचा आपण सपोर्ट देणार आहे मित्रांनो. कारण त्या वायर मेशचा खर्च आहे जवळजवळ, ही वायर मेशचा बंडल मला 2 ते 2,500 रुपयाला पडलेला आहे मित्रांनो. तर त्या बंडलचा आपण वापर करून अर्धा अर्धा हे करूया, जाळीला आपण आपल्या टँकला आपण जाळी लावून सपोर्ट देऊया. तर तो सपोर्ट कसा देतोय हे तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे मित्रांनो. पण आज टँकची जरा थोडी अपडेट द्यायची होती मित्रांनो. काल आपण टँकमध्ये पाणी भरलं, थोडंसं पाणी कमी होतं आणि पहिलं पाणी थोडं घाण पण झालं होतं, म्हणून आपण काल टँकमध्ये पाणी भरलं. आणि जे पहिलं पाणी होतं ते आपल्या मागं दिसतं ह्या साईडला, इथं आपल्या नानांनी हळद केलेली आहे, त्या हळदीला ते पाणी काल दिलं आहे. तर कालचा व्हिडिओ काय जमलं नाही पाणी भरताना मॅडम मित्रांनो, कारण पाणी भरताना पाणी उडत असल्यामुळं आपला मोबाईल धरणं आणि एकटाच होतो मी, त्यामुळं मला जमलं नाही, शक्य झालं नाही मित्रांनो ते. तर ह्याच्या पुढं जेव्हा मी पाणी भरीन त्यावेळेस माझ्या मुलींना किंवा मित्राला घेऊन येईन आणि ते पाणी कसं भरतोय, कसं ड्रेन करतोय, त्याचं का किती पाणी फोर्समध्ये आपल्या टँकमध्ये येतं आणि आपल्या टँकमधनं किती पाणी कशा फोर्समधनं बाहेर जाते हे दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. टँकमध्ये खेकड्याचे अपडेट देखील दाखवतो मित्रांनो, माझ्या संगती असेच राहा. तर बघा मित्रांनो, आजची टँकमधली ही अपडेट आहे. आपली आळूची झाडं तर चांगली जगलेली आहेत मित्रांनो, चांगले व्यवस्थित पाणी पण स्वच्छ दिसतंय आज. तसंच मगाशी मित्रांनो आले आले इथं या कडेला 2 मोठे खेकडे होते, ते आता पाण्यात गेलेत वाटतं. तर आले आले मी त्यांचा छोटासा व्हिडिओ आणि फोटो देखील काढलाय, तो देखील मित्रांनो मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये अटॅच करून पाठवेन. टँकमधलं पाणी ह्या साईडला थोडं गढूळच दिसतंय, पण मित्रांनो त्या साईडला पलीकडे साईडला पाणी आहे ना व्यवस्थित आहे.
हे बघा मित्रांनो, ह्या साईडला पाणी क्लिअर आहे, खालचा तळ दिसतोय आपल्याला पूर्ण. ह्या साईडला आपल्याला मित्रांनो दगड टाकायचेत. तसंच आपला हा टँकच्या आउटलेटचा आतील भाग, ह्याला आपल्याला हे जे झाकण दिसतंय मित्रांनो, ह्याला होलं पाडून इथं लावायचंय. आणि ह्याला आपण ह्याच्या अगोदर हे इथं दिसतंय तरंगतंय, ते इथं तरंगतंय बघा, हे तरंगतंय, हे झाकण लावलं होतं थोडंसं ओलं पाडून, आणि त्याच्या का तर ह्याच्यातून खेकडे बाहेर जाऊ नयेत म्हणून. पण खेकडे बघा ह्या साईडला आपला हा आउटलेट आहे. आउटलेटला आपण वरती हे पाण्याची बॉटल कट करून लावलेली आहे, जेणेकरून जरी खेकडा इथून आतमधून आला तर ह्या आउटलेटमधनं बाहेर निघू नये. हा आपला वॉल आहे, काल आपण इथूनच पाणी सोडून हे बघा मित्रांनो, ह्या आपल्या हळदीच्या शेताला काल पाणी दिलेलं आहे, जे आपल्या टँकमध्ये साठलेलं होतं बऱ्याच दिवसापासून. त्या पाण्याचा उपयोग मित्रांनो ह्या हळदीला थोडासा खत म्हणून देखील होणार आहे. तर आपण इथून काल पाणी दिलं, आपण लय नाही 15 ते 20 मिनटं पाणी सोडलं होतं, टँकमध्ये चालू केलं होतं. हे बघा मित्रांनो, असा हा फिक्स केलेला आउटलेट आहे आपला. तर ह्याचा कसा बनवला ह्याचा व्हिडिओ देखील मी ह्याच्या संगतीच अटॅच करून टाकेन मित्रांनो. हे बघा, जरा गवत देखील आता टँकमध्ये उगवायला लागलेला आहे, जेणेकरून टँकचा आता थोडासा नॅचरल लुक यायला लागला आहे टँकला. इथं जी मोकळी जागा दिसते मित्रांनो आपल्याला, भरपूर मोकळी जागा आहे मित्रांनो आपली, ह्याच्यामध्ये आपल्याला दगड टाकायचेत. तर ह्या संडेला मे बी मी दगड आणण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर टँकमध्ये बघा बरेच हिरवी झाडं, आपली छोटी छोटी झाडं यायला लागलीत, गवत यायला लागलेलं आहे. इथं टँकमध्ये खेकड्यांनी बिळं देखील भरपूर पाडलेत मित्रांनो. आता काही लोक म्हणतात माती एवढा ढीग का टाकला, तर एवढा ढीग टाकायचं कारण हेच होतं मित्रांनो. हे बघा, हे खेकडे असे बिळं पाडतात. खेकड्यांना राहण्यासाठी, दडण्यासाठी आपल्याला आपण हे टँकमध्ये मातीचं प्रमाण थोडं जास्त ठेवलेलं आहे. तसंच बऱ्याच ठिकाणी आतल्या साईडनं देखील आहे ना बरेच बिळं पाडले आहेत मित्रांनो. तर आपण हे बघा टँकला जो हा फुगा येतोय, आणि टँकला मित्रांनो मुंग्या भरपूर लागल्यात बाजूच्या साईडने ना. हे बघा मुंग्या अशा चालणं देखील मुश्किल होतंय, एवढ्या मुंग्या लागलेल्या आहेत टँकच्या कडेने. बघा बघा मित्रांनो, अशा पूर्ण टँकच्या बाजूने मुंग्या आहेत, तर चालताना चावतात भरपूर त्या मुंग्या. आणि आपण जी ही वायर मेश आणलेली आहे ह्याचा वापर मित्रांनो, हे जो टँकला जो काही फुगा येतोय, हा पाण्यामुळे जो काही फुगा येतोय बघा, हा ह्याला आपण 1.5 फूट म्हणजे साधारण एवढ्या उंचीवर लावणार आहे आपण ते. तर त्याच्यामुळे आपल्याला ह्या टँकला आहे ना सपोर्ट भेटण्याचं काम होणार आहे मित्रांनो. टँकला तसं बघायला गेलं तर हे बघा कसा टँक झालेला आहे. आपण जर असा टँक बनवणार असेल तर आपल्याला हा प्रॉब्लेम येणारच आहे मित्रांनो. टँक असा सपाट राहिला पाहिजे मित्रांनो. इथं बघा ह्या साईडला कसा राहिला आहे. ह्याला जर आपण अजून सपोर्ट दिला ना तर अजून सपाट राहील. हे बघा मित्रांनो, ह्या साईडला तर असं बाहेर फुगे आलेले आहेत. हे बघा मित्रांनो, काल आपण इथून पाणी दिलंय टँकला. हा जो खाली पडलाय तो आपला पाईप आहे 3 इंचीचा. आणि ह्या साईडला जरा थोडं जास्त खड्डा असल्यामुळे इथं पाणी आहे ना मित्रांनो जास्त दाबतं आपल्या ह्या साईडला. तर इथं असं जास्त पाणी दाबतोय. इथं खड्ड्याची बाजू आहे, ह्या साईडला पाणी आहे ना आतमधून बघा जास्त डेप्थ आहे, जवळजवळ 6 ते 8 इंच पाणी ह्या साईडून डेप्थमध्ये आहे. तर ह्या साईडनं आपल्याला जरा जाळी लावल्यानंतर 1.5 फूट, जशी वरची पट्टी दिसते ना, ही वरची पट्टी मित्रांनो, ह्या वरच्या पट्टीपर्यंत आपल्याला 1.5 फूट जाळी लावायची आहे. आणि त्या जाळीला वरून आपल्याला हे पूर्ण असं ताण काढून बांधून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासाठीच आपण ते कळक आणलेत, जेणेकरून कागदावरचा आपल्याला जो लोड आहे तो सगळे डिवाइड होईल. तर मित्रांनो मी पुढं दाखवतोच तुम्हाला आपण जाळी कशी लावली, कशी लावणार आहे. लावताना देखील जर पॉसिबल झालं तर मी व्हिडिओ काढणार आहे मित्रांनो. तर ही आजची टँकची अपडेट आहे मित्रांनो. हे बघा बऱ्याच ठिकाणी खेकड्याने बिळं पाडली ती बघा केवढं मोठं बिळ पाडलंय खेकड्याने, दिसतंय तुम्हाला. हे आहे इथं वरती आहे, ह्या साईडला देखील बरीच बिळं आहेत मित्रांनो. तसेच त्या खेकड्याचे आहे ना पायाच्या ठसे दिसतात मित्रांनो. आता तुम्हाला ते दिसतात की नाही दिसत ही व्हिडिओमध्ये मला पण नाही कळणार, कारण दिवसा व्हिडिओ असल्यामुळे मित्रांनो मी काय दिसतंय की नाही दिसत हे मला पण माहीत नाही. जे तुम्हाला दिसतंय ते तुम्ही बघा मित्रांनो. आणि सर मित्रांनो आता आज आहे शुक्रवार मित्रांनो, अजून 2 दिवसात आहे ना मित्रांनो मी ही वायर मेश आणि हे कळक लावून दगडे टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. जे मी म्हटलं तुम्हाला त्या बाजूने जे आपल्याला दगडे टाकायचे ते दगडे टाकण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. तर ही वायर मेश आहे टोटल मित्रांनो 3 फुटाची जाळी आहे. तर 3 फुटाला आपण हा मित्रांनो अर्ध्यामध्ये कट करणार आहे. इथं अर्ध्यातनं कट करून ती 1.5-1.5 फुटाची ह्या टोटल 49 मीटरचा बंडल आहे मित्रांनो, 49 फुटाचा. तर 49 फुटाचा बंडल आहे, तर आपल्या त्याचं डबल केलं आपण तर जवळजवळ आपल्याला अप्रॉक्स 100 फुटापर्यंत होईल. आणि आपल्या टाकीची साईज पण 30 बाय 20 असल्यामुळे 30 30 दोन्ही 60, 20 दोन्ही 40 म्हणजे 100 फूट आपलं होणार आहे. थोडीशी कमी पडेल तर आपण ती आणूया मित्रांनो.
तर इथनं पुढचे अपडेट जाणून घेण्यासाठी मित्रांनो माझ्या संगती असेच राहा. मी कसं कसं करतोय, काय करतोय. अजून संडेला आपल्याला खेकडे पकडून आणायचे आहेत मित्रांनो. ते खेकडे पकडण्याचा व्हिडिओ देखील मी टाकणार आहे. किती भेटतात, कसे सोडतोय, किती सोडतोय आणि ते सोडल्यानंतर त्याचे अपडेट. अजून एक मित्रांनो, आपण जे मग तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपण वॉटर पॅरामीटर चेक करण्यासाठी जे वस्तू मागवल्यात, अमोनिया टेस्टिंग किट, आपलं pH testing kit, water temperature meter आणि DO level, म्हणजे पाण्यातला डिझॉल्व ऑक्सिजन, पाण्यात जो ऑक्सिजन आहे पाण्यात मिक्स झालेला, ते चेक करण्यासाठी एक आपण DO metre एक मागवला आहे. तर त्यातला फक्त मित्रांनो आता आपल्याला काल वॉटर टेम्परेचर मीटर आला आहे आणि 2-3 दिवसात आपल्याला मित्रांनो तर दुसऱ्या सर्व गोष्टी अवेलेबल होतील. तर त्या गोष्टी अवेलेबल झाल्यानंतर मित्रांनो मी पूर्ण पाण्याचे पॅरामीटर तुम्हाला लाईव्ह चेक करून दाखवणार आहे. सध्या आता काल आपण पाणी चेंज केलं आहे, तर पाण्याची क्वालिटी चांगली वाटते मला, कारण पाण्यावर जरा घाण दिसत होती, ती आता घाण काय दिसत नाही, व्यवस्थित दिसतंय पाणी मित्रांनो. तर त्याचा एक लाईव्ह व्हिडिओ, ते जी टेस्ट करणार आहे त्याचा मी लाईव्ह व्हिडिओ टाकणार आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, माझं खाद्याचं व्यवस्थापन, खेकड्यांची ग्रोथ, खेकड्यांचं मार्केटिंग, खेकड्यांचे सेल, ह्या सगळ्या थोड्या थोड्या अंतराने मी व्हिडिओ टाकत जाणार आहे, जसं जसं मी त्यात अपडेट करेन तसं. तर त्या जर व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील मित्रांनो, तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. लाईक केलं तर मित्रांनो मला अजून मोटिवेशन येतं की काहीतरी केलं पाहिजे, अजून लोकांना आवडतंय, तर मी ते करणार आहे मित्रांनो. आता जर बघितलं तर मित्रांनो आपला चॅनल चालू झालेला फक्त 20 दिवस झालेत. 20 दिवसात आपल्या चॅनलवर मित्रांनो जवळजवळ 21,000 प्लस व्ह्यू आहेत आणि 170 माझे सबस्क्रायबर झालेले आहेत मित्रांनो. म्हणजे लोकांना हे आवडतंय, लोकांना करायचं आहे, ते लोक मी कसा करतो ह्यात इंटरेस्ट आहे लोकांना. तर ह्या अजून देखील लोकांना मित्रांनो तुम्ही फॉरवर्ड करा, शेअर करा आणि माझे प्रयत्न जे आहेत त्याला सपोर्ट करा मित्रांनो. तसेच मी आता फक्त 11 व्हिडिओ टाकलेत, काही व्हिडिओंना 10,000 प्लस व्ह्यू गेलेले आहेत, लाईक येतात, शेअर येतात, कमेंट येतात. तर मित्रांनो मी कमेंटचा बऱ्याच लोकांच्या कमेंटचं उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला जर खोटं वाटतं तुम्ही बघा, कमेंटमध्ये जाऊन बघा, मी मित्रांना बऱ्याच कमेंटचा हे केलं आहे, रिप्लाय केला आहे. एका मित्राचं म्हणणं आहे, सागर पवार म्हणून एक मित्र आहे, त्याचं म्हणणं आहे की सर तुमचा नंबर पाठवा. तर मित्रांनो मी लगेच तुम्हाला नंबर माझा देणार नाही, माझं आता हे लर्निंग फेजमध्ये आहे, मी पण शिकतोय मित्रांनो. तर तुम्हाला मी काय तुम्हाला प्रश्न विचारणार, त्या प्रश्नाची मी तुम्हाला व्यवस्थित उत्तर नाही देऊ शकणार एवढी. जसं जसा मला अनुभव येईल तसं तसा मी मित्रांनो एक 4-6 महिन्यात तुम्हाला माझा नंबर पण देणार आहे. त्या नंबरवर तुम्ही मला मित्रांनो डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून विचारू शकता. आणि आता नंबर न देण्याचं अजून एक कारण आहे मित्रांनो, की मी जिथं जॉब करतो तिथं मला मोबाईल अलाउड नाही आहे. ज्या टायमिंगला मी कंपनीत असेल त्या टायमिंगला तुमचा मोबाईल मी फोन रिसीव्ह करू शकणार नाही.
तर मग त्यावेळेस तुम्ही म्हणणार की हे फोन उचलत नाहीत. तर मी ज्यावेळेस नंबर देईन तो नंबर माझा मी घरी ठेवणार आहे मित्रांनो, जेणेकरून ज्यावेळेस मी अवेलेबल असेल त्यावेळेस मी तुम्हाला रिप्लाय करेन आणि ज्यावेळा मी अवेलेबल नसेल तेव्हा माझ्या घरातले मेंबर म्हणजे माझे मिसेस म्हणा ते तुम्हाला सांगतील तरी की बाबा ते कामाला गेलेत किंवा तुम्हाला थोड्या वेळाने कॉल करतील, असं आहे ते करतील मित्रांनो. त्यामुळे मी आताच नंबर तुम्हाला काही देणार नाही, कारण माझ्याकडं मोबाईल पण एकच चांगला आहे आणि एक जरा मोबाईलचा माझा इश्यू झाला आहे मित्रांनो. त्याला मेमरी जास्त नाही आहे, त्याला व्हिडिओ आता काल जे कारण होतं ते तेच होतं की मी माझा जुना मोबाईल घेऊन आलो होतो टँकवर पाणी भरण्यासाठी मित्रांनो. फोटो पण क्लिक होत नाही मित्रांनो त्याच्यात, तर फोटो काढायचा म्हटलं तरी पण त्याला मेमरी फुल दाखवते. त्यामुळे मी एक नवीन मोबाईल पण ऑर्डर केला आहे, खास टँकसाठी नाही पण आपल्याला गरजेचंच आहे मोबाईल मित्रांनो, कारण माझा मोबाईल खराब झालेला आहे आणि त्याचा उपयोग मित्रांनो आपल्याला व्हिडिओ शूटिंग करण्यासाठी देखील होणार आहे. तर
हे बघा मित्रांनो, मगाशी आपण जेव्हा टँकवर आलो त्यावेळेस हे दोन खेकडे वरती आले होते, त्यांचा व्हिडिओ मी आल्या आल्या काढला आहे. तर जो हा मोठा खेकडा आहे ना मित्रांनो, तो राज्याच्या खालोखाल म्हणजे हा जवळजवळ 250 ग्रॅम प्लस खेकडा आहे मित्रांनो. तर आपल्या खेकडे टँकमध्ये अजून बरेच खेकडे आहेत मित्रांनो. आता तुम्हाला टँकच्या आउटलेट त्याची मी धावती झलक घेतलेली आहे मित्रांनो.
बद्दल थोडीशी माहिती सांगतो मित्रांनो.
तर बघा कशी आहे ती.
हे बघा मित्रांनो, आता आपलं ड्रेनेज काढायचं काम चालू आहे. ड्रेनेजसाठी जे कपलर आहे त्या कपलरच्याच एका चेकनटाने आपण त्याची आतल्या होलचा आयडीचं माप घेणार आहे. थोडं खाली ते टेकू दे खाली थोडंसं, बस तेवढं. त्याच्यात आपण पेनाच्या सहाय्याने मार्किंग करूया. आता जो पार्ट आपला कट करून टाकायचा आहे तो त्या पार्टला आपण मार्किंग करून घेऊया आणि कट करून घेऊया. काय दिसणं जाईल बरं का ते
आलं हे आहे.
धार शार्प आहे, कारण ते आत गेलं तर आपल्या परत काय करता येणार नाही त्याला.
नाही नाही, ते एकदा फाटलं की त्याचं काय करायचं?
बघ झाला एवढा. बघ आला. ओके, हे गेलं पाहिजे ना रे?
हे गेलं पाहिजे त्याच्यात, हे एंट्री झालं पाहिजे.
हे बाहेर ठेवायचं आपल्याला म्हणलात ना?
ते बाहेर ठेवायचे. एक वॉशर आतनं एक वॉशर बाहेर जाणार आहे. ते जे होल केलं ना गोल ॲक्युरेट, थोडं थोडं हळूहळू त्याजवळ घे.
काढू का? आता लिकेज बिकेज होऊ नये, बाकी नाही काय.
थोडंसं कोपरा हातात धर म्हणजे येतं तुझ्या जवळ जवळ जवळ. आपण होल पाडण्यासाठी जो कटर असतो आपला रेडियम कटर, त्याचा वापर करतोय आणि एकदम काळजीपूर्वक करायचं आहे, कारण जरा जरी ते बाहेर गेलं तर मग आपल्याला प्रॉब्लेम होईल. परत त्यासाठी आपल्याला पॅच मारायला लागेल. तर पॅच मारू लागत नाही म्हणून माझा मित्र किसन कोळेकर बघा आता मस्तपैकी गोल राऊंडमध्ये होल पाडतोय, जेणेकरून आपल्याला बरोबर सर्व फिटिंग व्यवस्थित होईल. त्यासाठी आपण अगोदर मार्किंग करून घेतलेले आहे. मार्किंग खूप गरजेचे आहे. अंदाजपंचे जर पाडायला गेलो तर मग प्रॉब्लेम होणार आहे. तर होल आपला आता होत आहे. बघा मित्रांनो, फोडणं काढ ना व्हिडिओ. हे बघा मित्रांनो,
थांब थांब.
पूर्ण येऊ दे.
ओ थांब थांब.
झालंय,
हां.
संकू बाहेरनं झालंय. आता इथनं आत दाखव. हे बघा मित्रांनो, आतमध्ये साईडला बरोबर परफेक्ट ॲक्युरेट झालंय होल, जरा देखील मागं पुढं नाही. पहिल्यांदा वॉशर टाकून घ्यायचा. हा रबरी वॉशर आहे. हा रबरी वॉशर पूर्ण फेस टू फेस बसून घ्यायचा. त्यानंतर हा त्याचा लॉकिंगचा नट आहे, चेक नट म्हणता येईल याला. कृष्णा तिकडून पकड रे.
हो.
असा फिट्ट बघा मारून घेतला, जेणेकरून आपल्याला पाणी लिकेज नाही झालं पाहिजे.
जरा पकड इथं.
हा पकडला, चल.
हळू इकडं.
हा होय, आवडलं का? हे बघा मित्रांनो, हे आतल्या साईडनं आहे आणि आतल्या साईडला एक कॅप आहे. त्या कॅपला आपण होलं पाडणार आहे, जेणेकरून खेकडे काय आता जाणार नाहीत. बघू रे, कॅप दे जरा. काही PVCची कॅप आहे 2 इंचाची, ती पण बरोबर ह्याला बसणार आहे. हे बघा, ह्याला आपण ह्या साईडून होलं पाडणार आहोत आपल्या सोल्डर गनच्या सहाय्याने, जेणेकरून फक्त पाणी बाहेर जाईल, खेकडे बाहेर जाणार नाहीत. चला आता तुम्हाला बाहेर साईडून दाखवतो.
मी सरकणार नाही.
आहे तसं, पण हा थोडा कमी पडतो ना आपल्याला पाईप आहे, हा पण पाईप काढणार आहे, आपण कापणार आहोत.
हा राव, काय नाही प्रॉब्लेम आला.
चालतंय, काढाय, कारण एवढं पाणी नाही ना पाहिजे आपल्याला. इथं एवढं तिथं किती जाईल.